नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, पित्तर पंधरवाड्याला सुरुवात झाली आहे. प्रत्येकाला वाटतं की पित्तर पंधरवाडा अशुभ आहे, पण असं नाही. आपण फक्त शुभ कार्य या पित्तर पंधरवाड्यामध्ये करत नाही, नाहीतर आपले जे देवाचे स्तोत्र, मंत्र, पठण या गोष्टी आपण पित्तर पंधरवाड्यामध्ये करत असतो. आता येत्या गुरुवारी आला आहे गुरुपुष्य अमृत योग. गुरुपुष्य अमृत योगाला विशेष महत्त्व आहे. या मुहूर्तावर तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी करा, कोणतीही वस्तू घ्या, ती वस्तू अक्षय राहत असते. किंवा या मुहूर्तावर तुम्ही एखादी सेवा करा, त्या सेवेचं फळ तुम्हाला 1% तर 1000 पटीनं भेटत असतं. मग आपल्याला या गुरुपुष्य अमृत योगाला काही सेवा करायची आहे, पण अनेकांच्या मनात किंतु परंतु आहे की येत्या जे गुरुपुष्य अमृत योग आहे या योगाला आला आहे पित्तर पंधरवडा, मग सेवा करायची का, सेवा लागू होईल का, सेवा करावी का? कारण पित्तर पंधरवड्यामध्ये आपण कोणतीही देवाची पूजा अर्चा सेवा करत नाही, हे चुकीचं आहे. गुरुपुष्य अमृत योगाला विशेष महत्त्व आहे, पण हा पित्तर पंधरवड्यामध्ये आला आहे तरीही तुम्हाला अतिशय साधी आणि अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. आता अनेकांकडे पैसा येतो पण टिकत नाही, अनेकांकडे पैसा येतच नाही, अगदी खूप कष्ट करतात पण बाहेरच्या बाहेर जो पैसा आहे तो तसाच निघून जातो. अशी प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक जणाला वाटतं की माझ्या घरामध्ये लक्ष्मीने अखंड वास करावा, माझ्या घरामध्ये जो पैसा आहे तो अखंड राहावा, माझ्या घरातून जो पैसा आहे तो कधी जाऊ नये, म्हणजे माता लक्ष्मीना माझ्या घरामध्ये स्थिर स्थैर्य राहावं, यासाठी अनेक जण काही ना काही उपाय करतात. मंडळी, अगदी कळकळीने सांगते, तुम्ही जर हा उपाय केला तर 1% नाही 1000 पटीनं तुम्हाला याचं फळ मिळणार आहे. उपाय कसा करायचा? उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. कसा करायचा आपण ते जाणून घेऊ, पण त्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि यासोबत हा व्हिडिओ मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, प्रत्येक जण आपल्याला आपल्या घरामध्ये पैसा यावा यासाठी अनेक कष्ट करतो. अगदी घरामध्ये मुलगा मुलगी पती पत्नी अनेक जण कष्ट करतात, पण तरी देखील तुमचा जो पैसा आहे तो काही कारणास्तव घराच्या बाहेर निघून जातो. यासोबत अनेक जण खूप कष्ट करतात, अगदी एक सोडून दोन दोन ज्या कंपनीच्या शिफ्ट आहे ते करतात, पण तरी देखील पैसा हातात राहतच नाही, घरात पैसा टिकतच नाही. अशा सुद्धा समस्या अनेकांना असतात. मग तुम्ही जर या गुरुपुष्य अमृत योगाला ही जर सेवा केली तर या सेवेचं फळ तुम्हाला 1% नाही तर 100% भेटणार आहे. मग आपल्याला या गुरुपुष्य अमृत योगाला अतिशय साधी आणि सोपी सेवा करायची आहे. बघा, गुरुपुष्य अमृत योगाला केलेली कोणतीही सेवा ही अक्षय असते आणि याचं फळ आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देत असतात. कारण गुरुवार हा आपले गुरु आणि यासोबत भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णूंची आणि यासोबत त्यांची माता लक्ष्मीची जर आपण पूजा केली तर यांचा अखंड वरदहस्त आपल्यावर राहतो आणि आपल्या घरात जर भगवान विष्णूंचा वरदहस्त असेल तर माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये अखंड वास करणार आहे. मग आपल्याकडून गुरुवारी जेवढ्याही सेवा होईल तेवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. याने सुद्धा देवदेवता आपल्यावर प्रसन्न होतील, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील आणि जे पितर आहेत ते सुद्धा आपल्यावर खुश होतील आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील, आपला पितृदोष नाहीसा होईल. आता सेवा कशी करायची आपण ते बघू.
सर्वप्रथम आपल्याला ही जी सेवा करायची आहे ती म्हणजे 12 वातींची, म्हणजे 24 वातीची जी सेवा आहे ती करायची आहे. मग सेवा कशी करायची? तर तुम्हाला अनेकांना वाटत असेल की ताई खरंच ही सेवेने फरक पडतो का? तर खरंच सांगते, अनेकांना अनुभव आलेला आहे आणि त्यासोबत मला सुद्धा, मी ही सेवा सर्वप्रथम यूट्यूबला ही माझी सेवा होती, मला सुद्धा या सेवेचा अनुभव आलेला आहे. मग त्यामुळे तुम्हाला न चुकता अगदी श्रद्धेने मनोभावे ही सेवा करायची आहे.
प्रश्न 7 8 प्रश्न. Kita मोबाईल त्या मोबाईलचा मोबाईल
सर्वप्रथम तुमच्याकडे चांदीची निरांजनी असेल अतिशय उत्तम. आता नसेल तर तुम्हाला या पित्तर पंधरवाड्यामध्ये चांदीची निरांजनी खरेदी करता येणार नाही. तुमच्याकडे जुनी असेल तुम्ही जुनी वापरू शकतात, पण या सेवेसाठी आणि लवकरात लवकर फळ भेटण्यासाठी तुम्हाला अगदी छोटी मोठी, मी म्हणत नाही की तुम्ही मोठी घ्या, अगदी तुम्हाला परवडेल तशीच तुम्हाला जी चांदीची निरांजनी आहे ती घ्यायची आहे. चांदीची निरांजनी घ्यायची आहे. त्यानंतर मार्केटला आता अनेक फुलवाती भेटतात, तुम्हाला घरी येत असेल अतिशय उत्तम. आता जशी तुम्ही निरांजनी घेतली तशी तुम्हाला फुलवाती तयार करायची आहेत. आता फुलवाती मोठ्या पण भेटतात, तुम्ही छोटी जर निरांजनी घेतली तर त्यात 12 वाती बसल्या पाहिजे. आपल्याला पहिल्या दिवशी 12 वाती लावायच्या नाही, पण शेवटच्या दिवशी आपण 12 वाती लावतो, त्या 12 वाती त्यामध्ये बसल्या पाहिजे. अशी तुम्हाला जी निरांजनी आहे ती घ्यायची आहे. आता निरांजनी तेवढी छोटी मोठी घेणं शक्य नसेल तर अगदी वाती छोटे छोटे तयार करा. आता सर्वप्रथम आपल्याला पहिल्या दिवशी पहिली वात, दुसऱ्या दिवशी 2 वात, तिसऱ्या दिवशी 3 वात, चौथ्या दिवशी 4 वात, पाचव्या दिवशी 5 वात अशा लावत लावत आपल्याला 12व्या दिवशी 12 वाती लावायच्या आहे. त्यानंतर 13वा दिवस जो येतो त्या 13व्या दिवसामध्ये परत 12, त्यानंतर 11, त्यानंतर 10, त्यानंतर 9, त्यानंतर 8 असा उतरता क्रम करून आपल्याला शेवट 1 पर्यंत न्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला जे वाती आहेत त्या लावायच्या आहे. मग सर्वप्रथम वाती आपल्याला मार्केटून आणायची असतील तर आणून घ्या, घरी असतील तर त्या घ्या. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर साध्या तुपामध्ये भिजवा आणि 1 चमचा शुद्ध गाईचं तूप टाका आणि त्या वाती भिजवून घ्या, एखाद्या डब्यामध्ये त्या भरून ठेवा. त्यानंतर गुरुपुष्य अमृत योगाला गुरुवारी तुम्हाला संध्याकाळी 6:30च्या नंतर हा उपाय करायचा आहे.
प्रश्न 7 8 प्रश्न.
आता काही कामानिमित्त तुम्ही बाहेर जाणार असाल, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सकाळी सुद्धा ही सेवा करू शकता, असं काही नाही.
एखादा मोबाईल त्या मोबाईलचा मोबाईल.
आता अनेकांनी सांगितलं आहे यूट्यूबला हे मंत्र म्हणा, हे स्तोत्र म्हणा, हे म्हणा, काहीही म्हणू नका. आजकाल कुणाकडेही वेळ नाही. तुम्हाला फक्त ज्या वाती आहे पहिल्या दिवशी एक वात लावायची आहे, त्यात थोडं शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, दिवा थोडा वेळ चालला पाहिजे. त्यानंतर ते आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये किंवा प्लेट आहे त्या प्लेटमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्या तूप टाकून आपल्याला जी वात आहे ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. वात प्रज्वलित केल्यानंतर ही सेवा माता लक्ष्मीची आहे. मग तुम्हाला माता लक्ष्मीचा, माता दुर्गेचा किंवा कोणत्याही देवीचा जो मंत्र येतो तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. अगदी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असा मंत्र तुम्ही म्हणू शकता. मंत्र म्हणायचा आहे आणि देवीला आपल्याला देवघरामध्ये देवाला ओवाळायचं आहे. आता एकदा म्हणा, 5दा म्हणा, 7दा म्हणा, 11 वेळेस म्हणा, काही नाही, एकदा म्हणलं तरीही चालणार आहे. त्यानंतर तो दिवा आहे तो ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला रोज संध्याकाळी न चुकता ही प्रभावी सेवा करायची आहे. देवीचा एकच मंत्र बोलायचा आहे. अगदी 5 मिनिटाची सेवा आहे, पण 100% तुम्हाला याचा रिझल्ट भेटणार आणि भेटणारच आहे. असं होऊ शकत नाही तुम्ही सेवा केली आणि तुम्हाला याचा काहीच भेटला नाही. काही ना काही तुम्हाला या सेवेचा जे फायदा आहे तो होणार आहे. आता काही कामानिमित्त आम्ही बाहेर गेलो, मासिक धर्म आला, सुतक आलं, तर मग काय करायचं? आता मासिक धर्म आला तर घरात कोणी दुसरं असेल तर ते जी सेवा आहे ही कंटिन्यू करू शकतात, या सेवेत खंड पडणार नाही. आता सुतक आलं तर मग काय करायचं? तर सुतक आलं तर तुम्ही अगदी तुमच्या 3 वाती झाल्या असेल, 4 वाती झाल्या असेल, ते कॅलेंडरवर लिहून ठेवायचं आणि त्यानंतर पुढच्या ज्या सुतक जे आहे ते सुतक संपल्यानंतर तुम्ही ती जी सेवा आहे ती कंटिन्यू करू शकतात. आता काही कामानिमित्त गावी जायचं आहे, त्या गावी जायच्या आधी तुम्ही सकाळी करून घ्या. त्यानंतर तुम्ही 2 दिवस, 3 दिवस, किती दिवस जाणार आहात, तुमची सेवा 8 दिवस झाली आहे तर कॅलेंडरवर जी आजची उद्याची तारीख आहे ती टाका आणि 8 वाती लिहून ठेवा. म्हणजे आल्यानंतर तुम्ही 9व्या दिवशी ज्या 9 वाती आहेत त्या लावणार आहात, म्हणजे तुमच्या सुद्धा लक्षात राहील. अशा प्रकारे आपल्याला त्या वाती लावायच्या आहे. आता यासोबत सगळ्यात महत्त्वाचं, वाती तुम्हाला येत नसेल तर तुम्ही अगदी विकत देखील या वाती आणू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं, सुतक आलं तर आम्ही कुणाकडून ह्या वाती लावून घेऊ शकतो का? नाही, चालणार नाही. ही सेवा अगदी वेळ जरी लागला या सेवेला तरीही चालेल, खंड पडला तरीही चालेल, पण तुम्ही आदल्या दिवशी 3 वाती लावल्या होत्या तर जेव्हा तुम्ही 8 दिवसानंतर ज्या वाती लावणार आहेत त्या तुम्हाला 4च लावायच्या आहे. 5 लावू का, 6 लावू का, मधले दिवस गेले, स्किप झाले, असं चुकून करू नका. मग त्यामुळे ज्या वाती आहेत तर तुम्हाला पहिल्या दिवसापासून ते अगदी 24 दिवसापर्यंत ज्या वाती आहे त्या वाढत वाढत जाणार आहे. मग तेवढ्या पूर्ण वाती मोजून घ्या. मोजून घेतल्यानंतर त्या वाती व्यवस्थित करा, तुपात भिजवा, त्यानंतर एखाद्या डब्यात भरून ठेवा, म्हणजे तुम्हाला सुद्धा याची अडचण येणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला ही साधी आणि सोपी सेवा करायची आहे. यासोबत तुम्हाला शक्य असलं तर या दिवशी तुम्ही न चुकता विष्णू सहस्रनामाचं पठण करा, कनकधारा स्तोत्र तुमच्या घरात लावा, अगदी तुम्हाला येत नसेल तर युट्यूबला लावा. यासोबत तुम्हाला या दिवशी जास्तीत जास्त विष्णूंची जी सेवा आहे, तुम्ही जर विष्णूंची सेवा केली, अगदी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही आपल्यावर भगवान विष्णूंचा अखंड वरदहस्त राहणार आहे. आणि ज्या घरावर भगवान विष्णूंचा अखंड वरदहस्त आहे त्या घरात माता लक्ष्मीला येणं आणि येणंच आहे. मग त्यामुळे तुम्हाला हा जो साधा आणि सोपा उपाय आहे हा करायचा आहे. या उपायानं अनेकांना फरक पडले आहे, तुम्हाला सुद्धा फरक पडणार आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, श्रद्धेने करा. अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे. बघा, अतिशय साधी सोपी माहिती होती, मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.